साताऱ्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला अजिंक्यतारा किल्ल्यावर मंगळाई टेकडीवर अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. आज सकाळी 7 वाजता समस्त सातारकर एकवटले होते. टेकडीवर लावलेल्या 2,500 झाडांना पाणी घालून नवीन वर्षाची सुरुवात अबाल लहान मुले तसेच वृद्ध त्यासह साताऱ्यातील नागरिकांनी हा उपक्रम रोपांच्या संगोपनासाठी श्रमदान करून एक तास निसर्गासाठी दिला आहे. नववर्षानिमित्त वेगवेगळे संकल्प जोडले जातात. सातारकरांनी वृक्ष संगोपन व संरक्षणाचा संकल्प अजिंक्यताराच्या मंगळाई टेकडीवर दिला आहे. मुथा ग्रुपसह विविध संस्था तसेच संघटनांनी या निमित्ताने वृक्षारोपण देखील केले आहे. श्रमदान करून या रोपांना पाणी घातले तसेच प्रत्येकाने आपल्या हातात स्कॅन घेऊन त्या प्रत्येक रोपांना पाणी घालून नवीन वर्ष हरित सातारा म्हणून निर्मिती व्हावी हा संकल्प देखील केलाय.
त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढतंय. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार. आणि आजूबाजूला जेवढी घरं आहेत तिथं सगळ्यांची एकच तक्रार आहे की आता बोरला पाणी राहत नाही, विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण की या डोंगरावरचं पाणी वाहून जातं, जमिनीत पाणी मुरत नाही. तर पाणी मुरवण्यासाठी इथं झाडं लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रामुख्याने या टेकडीचा निवड केली आणि इथं झाडं लावण्याचा हा उपक्रम करतोय.
तेच आता ह्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या जे आलेल्या लोकांनी आज पाणी घालायचं, म्हणजे आठवड्यातून एक दिवस पाणी घालायचा संकल्प असा हे केलेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं.
ह्या संकल्पामध्ये जास्तीत जास्त लहान मुलांनी सामील व्हावं. आपल्या पूर्वजांनी झाडं लावली, त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन उपलब्ध झाला. आता पुढच्या पिढीसाठी जर तो ठेवायचा असेल आणि तुम्हाला श्वास घेऊन आनंदाने जगायचा असेल, ऑक्सिजनची तुमची पूर्तता पूर्ण करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि तुम्ही इथं या, ती झाडं लावा आणि झाडं जगवा.
अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी मंगळाई टेकडी आहे, तर इथं साधारण 2,500-3 हजार झाडांची लागवड झालेली आहे. आता ही झाडं ज्या सातारकरांना दत्तक घ्यायची आहेत त्यांनी 5 झाडं दत्तक घ्यावीत आणि त्या झाडांना त्यांनी त्यांच्या सोयीनं आठवड्यातनं एकदा दोनदा इथं येऊन पाणी घालावं, अशी एक योजनासुद्धा आम्ही यावर्षी नव्यानं सुरू केलेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय विद्यार्थ्यांचा असेल किंवा सातारकरांचा, काय सांगाल? आणि तुम्ही हरित साताराच्या वतीने जी ही मोहीम सुरू केली आहे त्याच्याबद्दल थोडंसं.
ॲक्च्युली तरुणांचा रिस्पॉन्स फार चांगला आहे, फक्त त्यांना खालून वरपर्यंत आणण्याची गरज आहे, कारण इथं जी त्यांची एनर्जी लेवल आहे ना ती एकदम हाय राहते. त्यामुळं मला वाटतं की जेवढे यूथ इथं येतील तेवढे या मोहिमेला त्यांचं पाठबळ मिळणार आहे, तेवढा आधार मिळणार आहे. आणि सातारकरांना आवाहन हेच आहे की सातारकर कायम अशा चांगल्या आणि आदर्श गोष्टींसाठी ओळखले जातात. नवीन पायंडा पाडायचं म्हटलं तर साताराच त्याची भूमी असते आणि मला वाटतं की इथं जी 3000 झाडं लावलेली आहेत त्या झाडांचं मागच्या वर्षी जसं संवर्धन झालं तसंच यावर्षी पण सातारकरांनी तो पण केलेला आहे. आणि आज आपण बघतोय फक्त साधे टेक्स्ट मेसेजेसवर एवढी 150-200 लोकं आज जी इथं जमलेली आहेत, हे सातारकरांचं साताऱ्यावरचं प्रेम आहे आणि हेच प्रेम आता पुढच्या 6 महिन्यांमध्ये सातारकर निश्चित दाखवतील असा हरित सातारा म्हणून आम्हाला विश्वास आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 72.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.